Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
अपंग महामंडळाचे कर्ज मंजूर करून देतो असे सांगून 4 कोटी 50 लाख 35 हजार रुपयांची फसवणूक. कवठेमहांकाळ, तासगाव, सांगोला तालुक्यातील अनेकांची फसवणूक. ईश्वरपूर येथील पती पत्नीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. अपंग वित्त महामंडळाचे कर्ज प्रकरण मंजूर करून सबसिडी मिळवून देतो असे सांगून फसवून 5 जणांची 4 कोटी 45 लाख 35 हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अमित अशोक पाटील, त्याची पत्नी सोनम आनंदराव जाधव उर्फ शुभांगी सुनील शेळके, दोघे राहणार मोरे कॉलनी, ईश्वरपूर, तालुका वाळवा, जिल्हा sangli अशी दोघांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद शंकर तुकाराम भोसले, राहणार पवारनगर, रांजणी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने महसूल विभागात वसुली अधिकारी या पदावर कार्यरत असल्याचे खोटे सांगून शंकर भोसले व त्यांच्या साथीदारांना अपंग वित्त महामंडळाचे मोठ्या रकमेचे कर्ज मंजूर करून देते व सबसिडी मंजूर करून देते असे सांगितले. यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके व अमित पाटील या दोघांनी फिर्यादीत शंकर तुकाराम भोसले यांच्याकडून 90 लाख तसेच त्यांचे सहकारी सुनील यशवंत भोसले, दोघेही राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ यांच्याकडून 1 कोटी 34 लाख 60 हजार रुपये तसेच प्रतापराव निळकंठ घाडगे, राहणार हती, तालुका सांगोला यांच्याकडून 70 लाख रुपये, प्रमोद कुमार मोहनराव घाडगे, राहणार हतीत, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची 35 लाख रुपये तसेच सुरेश तानाजी पाटील, राहणार आरवडे, तालुका तासगाव यांचे 1 कोटी 15 लाख 75 हजार रुपये असे एकूण मिळून 4 कोटी 45 लाख 35 हजार रुपये फसवणूक रांजणी, कराड व इस्लामपूर व इतर वेळोवेळी ठिकाणी पैसे घेतलेले आहेत. त्यासाठी सोनम जाधव उर्फ शुभांगी शेळके हिने अमित अशोक पाटील यांच्यासोबत संगनमत करून शंकर भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांना Maharashtra शासन महसूल विभाग नोंदणी व मुद्रांक विभाग असा मजकूर असलेले बनावट आयडेंटिटी कार्ड दाखवून फसविले. तसेच 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर Maharashtra राज्य वित्त अपंग महामंडळ कोल्हापूर या नावाने सबसिडी करारपत्र तयार करून त्यावर अशोक स्तंभाचा शिक्का असलेले खोटे बनावट सबसिडी करारपत्र दाखवून शंकर भोसले यांच्यासह त्यांचे सहकारी व नातेवाईकांना फसविले आहे. याबाबत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात पती पत्नींच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.